तसेच आशिष दादा जे मंत्री आहेत, राजेंद्र घोरपडे सर गटनेता, नरहरी पाटील, गीते सर, महेश दादा, शिंदे साहेब आणि इतरही सन्माननीय व्यासपीठ, तसेच ह्या प्रभागाचे उमेदवार मारुतीदादा पाटील, उर्मिलाताई शिंदे आणि मी स्वतः रुचिता घोरपडे जी नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. मंडळी, सर्वप्रथम मी तुम्हाला सगळ्यांना माझी ओळख करून देते. मी रुचिता राजेंद्र घोरपडे, माजी नगरसेविका आहे. दोन हजार पाच पासून मला मी नगरसेवक पद भूषवत आलेली आहे. बीकॉमची स्टुडंट होती. लास्ट इयरला असताना घोरपडे सरांबरोबर माझं लग्न झालं. त्याच्यानंतर मी दोन हजार पाच पासून माझी ही राजकीय कारकीर्द सुरू केली. तेव्हापासून आतापर्यंत आम्ही कधी थांबलेलो नाही. मी आणि राजेंद्र घोरपडे सर आम्ही बरोबरीने काम करत आलेलो आहे. आमचा प्रभाग जिथे आम्ही घोरपडे मैदान, एकशे दहा फुटी राष्ट्रीय ध्वज जो पूर्ण बदलापूरमध्ये कुठे नाहीये, आमच्या प्रभागातले जेवढे जेवढे आम्ही वास्तू उभ्या केलेल्या आहेत त्या पूर्ण बदलापूरमध्ये सगळ्यात प्रथम आम्ही उभ्या केलेल्या आहेत, हे सांगायला मला खूप अभिमान वाटतो. बदलापूर जिमखाना आहे, M P S C U P S C study centre आहे, मियावाकी गार्डन आहे, संविधान गार्डन आहे. या सगळ्या गोष्टी सगळ्यात पहिले आम्ही आमच्या प्रभागामध्ये उभ्या केलेल्या आहेत. टाटाची जी ला, लाईन असते त्याच्या खालची जी पडीक जागा आहे त्या पडीक जागेमध्ये गार्डनचं सुशोभीकरण करण्यासाठी जी परमिशन लागते ती परमिशन आणणारा कोण व्यक्ती आहे तर तो आहे राजन घोरपडे सर, ज्यांनी सगळ्यात पहिले बदलापूरमध्ये ती परमिशन आणली आणि आमच्या प्रभागामध्ये ते नानासाहेब धर्माधिकारी जॉगर्स पार्क उद्यान आम्ही बनवलं आणि आज गेली वीस वर्ष ते उद्यान आजतागायत सुस्थितीत आहे. आणि आमच्या इतरही ज्या वास्तू आम्ही सांगितल्या त्या आजतागायत सुस्थितीत आहेत आणि त्यांची देखभाल आम्ही स्वखर्चाने सुद्धा करत आलेलो आहे. त्याच्यामुळे सांगायला अभिमान वाटतो की लोक म्हणतात की दादा वा, खूप छान तुमचा प्रभाग आहे. आम्ही ट्रेननी इतके धक्के खात स्टेशनला उतरलो, पण घरी जाताना आपल्या वॉर्डातून चालताना आपल्या वॉर्डातले रस्ते, लाईट व्यवस्था, तसेच ही उद्यानं वगैरे बघितल्यावर आमचा अर्धा थकवा तिथेच पूर्ण नष्ट होतो आणि आम्ही घरी एकदम चांगल्या मूडनी घरी पोहोचतो. म्हणजे एक रोल मॉडेल आहे पूर्ण बदलापूरसाठी. तर बदलापूरमधल्या पूर्वेच्या लोकांची पण मागणी आहे, आपल्या सगळ्या नगरसेवकांची पण मागणी आहे की आपल्या पूर्ण बदलापूरमध्ये असं सगळे सगळीकडे ही कामं व्हायला पाहिजे.
मी बचत गटाचे जेव्हापासून दोन हजार पाच साली मी नगरसेवक झाली तेव्हापासून मी भरपूर बचत गट तयार केले. त्या बचत गटाच्या महिलांच्या हाताला मी रोजगार दिला आणि आता मी नारी उन्नती आणि उद्योग शक्ती असे दोन उद्योजिकांचे ग्रुप मी चालवते, ज्या ग्रुपमध्ये जवळजवळ सातशे महिला मला जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यांना लघु उद्योग करण्यासाठी मी प्लॅटफॉर्म देते. तर त्यांचे प्रदर्शन मी भरवते, जेणेकरून त्यांनी ज्या बनवलेल्या वस्तू आहेत त्या वस्तू मार्केटपर्यंत पोहोचतील, लोकांपर्यंत पोहोचतील आणि खूप चांगला प्रतिसाद त्यांना मिळतो. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की एक नगरसेविका, महिला नगरसेविका म्हणून मला जे काम करायला पाहिजे, जे माझं कर्तव्य आहे ते मी आतापर्यंत करत आलेली आहे. गरजू व गरीब विद्यार्थ्यांसाठी आम्ही मदत करत आलेलो आहोत. आमचं राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठान आहे, त्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आम्ही सगळ्या शालेय विद्यार्थ्यांना मदत करायला आहे, गरजू लोकांना मदत करत आलेलो आहोत. कोणाचं मेडिकल इश्यूज असतील, कोणाच्या शाळेचे इश्यूज असतील, कोणाचे फॅमिली काही मॅटर्स असतील, ते सगळे आम्ही आतापर्यंत त्याच्यातून काम करत आलेलो आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच की एक नगरसेवकाचं कर्तव्य आहे ते आम्ही करत आलेलो आहेत. आमच्या सगळ्या आमच्या आप्पांनी जो आम्हाला निधी दिला तो आम्ही कुठे वापरलाय हा आमच्या वॉर्डात जाऊन प्रत्येकाने बघून यावं की आम्ही एक रुपया सुद्धा इकडचा तिकडे कुठे जाऊ नाही दिलाय आणि खरंच लोकांना उपयोगी सगळे आम्ही या वास्तू उभ्या केलेल्या आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की नगरपालिकेतून एखादी वास्तू उभी करायची झाली तर तिचा खरंच लोकांसाठीच उपयोग झाला पाहिजे, एवढीच आमची इच्छा असते. कारण काय, हा जो तुम्ही टॅक्स भरता, जो नगरपालिकेचा पैसा असतो तो तुमचा घामाचा पैसा असतो, तो तुमच्याच उपयोगी आला पाहिजे, या शहराच्या विकासासाठीच उपयोगी आला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा असते. आणि हा मागील वीस वर्षाचा आमचा अनुभव, आमची कामाची पद्धत, ही सगळी या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी या निवडणुकीत महिला आरक्षित वॉर्ड जेव्हा डिक्लेअर झाला तेव्हा सगळ्यांनी एकमताने मला या नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्याचं ठरवलं आणि सगळ्यांनी मला आशीर्वाद देऊन सांगितलं, रुचिता तू काम कर. काय काय राजेंद्र घोरपडे साहेबांसारखं पा मोठं पाठबळ माझ्या पाठीशी आहे. तसेच संभाजी शिंदे सर, शरद तेली सर, रमेश सोशे, आपले इतरही बाळादादा घोरपडे, प्रमिलाताई पाटील, असे अनेक जे भाजपचे सगळे नगरसेवक आहेत ते सगळे माझ्या पाठीशी आहेत, सगळे कार्यकर्ते माझ्या पाठीशी आहेत. त्यांनी सगळ्यांनी एकमुखाने सांगितलं, वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही सगळ्यांचं तुमच्यासाठी आम्ही सगळेजण काम करू, पण तुम्ही तयार राहा. आणि हीच एक आशा मनात बाळगली की सगळेजण माझ्या पाठीशी उभे आहेत तर मला घाबरायची, मला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आणि मंडळी, मला सांगायला अभिमान वाटेल की भरपूर चांगला प्रतिसाद मला पूर्ण बदलापूरमधून मिळत आहे. कारण काय, एक सुशिक्षित सुसंस्कृत अशी उमेदवार म्हणून माझी एक ओळख तयार झालेली आहे. मी मंडळी, मी लोकांना भेटायला जाते तेव्हा लोक म्हणतात की आम्ही तुमच्या उद्योगशक्तीच्या ग्रुपमध्ये आम्ही जॉईन आहोत, तुम्ही ठेवलेले नगरपालिकेतर्फे जे प्रशिक्षण असतात त्या प्रशिक्षण. आजच सकाळी एक महिला मिळाली, ताई तुम्ही शिवण क्लासचे क्लासेस ठेवले होते, त्याच्यात मी तिथे येऊन मी शिकली आणि आता मी स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. म्हणजे जे काम आम्ही हाती घेतोय त्याच्यामुळे लोक आम्हाला ओळखतायत. मी भरपूर जणांना ओळखत नाही, पण भेटायला गेल्यावर लोक म्हणतात, ताई आम्ही तुम्हाला ओळखतो, तुमचं हे तुम्ही आम्ही तुम तुम्ही आमचं हे काम करून दिलं, ते काम करून दिलं. म्हणजे लोकांमध्ये मला असं वाटलेलं की लोक मला ओळखतील की नाही ओळखतील, पण नाही, भरपूर लोकांपर्यंत मी पोहोचलेली आहे. त्याच्यामुळे खूप अभिमान वाटतो की आतापर्यंत गेली वीस वर्षात मी जे काही काम केलेलं आहे, राजेंद्र घोरपडे सरांनी जे काही काम केलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्याची पोचपावती म्हणून लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. तुम्हाला सगळ्यांना मी एवढंच विनंती करेन की आपलं बदलापूर भरपूर मोठं आहे. एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तरी पण जर मी कुठे कमी पडत असेल तर मला तुमची सगळ्यांची साथीची गरज आहे. मंडळी, मला प्रत्येक घराघरात पोहोचवा, प्रत्येक मनामनात पोहोचवा, माझं काम सगळ्यांना सांगा, जेणेकरून आपलं जे स्वप्न आहे की ह्या शहराचा खऱ्या अर्थाने विकास करण्याचा, ते स्वप्न पूर्ण होईल. आपले जे कार्यसम्राट आमदार आहेत, ज्यांनी आतापर्यंत निधी दिला आपल्याला, त्या निधीचा खरोखर योग्य वापर होईल. कारण का आम्ही भाजपच्या नगरसेवकांनी तर खरोखर चांगला वापर केलेला आहे, पण बदलापूरमध्ये जे इतर ठिकाणी जो त्याचा गैरव्यवहार झाला, गैरवापर झालेला आहे तो कुठेतरी थांबावा. ह्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की येत्या निवडणुकीत दोन डिसेंबर रोजी तीन मतदान करून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी पक्ष, अजितदादा पवार गट आणि आरपीआयच्या सर्व उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून द्या आणि आम्हाला ह्या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टी.